नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. ही गाजराची रोपं आहेत टेरेसवरची. जो मी व्हिडिओ केला होता ना, गाजराच्या बिया भिजवून टाकायचं, ती आत्ता इतकी वाढलेत. त्यानंतर हे आहे खाली जे आमच्या बॅक साईडला जागा आहे तिथं काकडीची आणि गाजराची रोपं लावलेत, तुतूचं वगैरे लावले ते आहे. तर ह्याला पण आता काकडी यायला लागली. तर हे आहे तुतूचं झाड आणि ही आहेत गाजराची. <clears throat> मी व्हिडिओ केला होता त्याच्या आधीही वीस पंचवीस दिवस आधी मी हे गाजराचे रोपं म्हणजे बी टाकून लावले होते. तर आता त्याला गाजरं इतकी आलेत अशी. जरा हातात मोबाईल घेऊन करते त्यामुळं ट्रायपॉड इथं असं म्हणजे व्यवस्थित दाखवता येत नाही ना हे गाजर, त्यामुळं हातात घेऊन करावं लागतं. तर गाजरं इतकी आलेत आणि ह्याचाच मी दहा दिवसानंतर किती गाजर मोठे झालेत त्याचा एक व्हिडिओ केला आहे. ह्या व्हिडिओमध्येच ते मी ॲड केलं आहे, ते पण सांगते, दाखवते तुम्हाला. मुद्दाम मी हा व्हिडिओ लगेच टाकला नव्हता की डिफरन्स दाखवता येईल म्हणून. तर हे तुत्तूचं अजून काय ह्याला तुत्तू वगैरे आलं नाही. आता पावसाळा चालू झाला, आता येतात का नाही कोणास ठाऊक, उन्हाळ्यात येतात बहुतेक करून, मला पण एवढी माहिती नाही त्यातली. तर ह्याला काकडी यायला चालू झाली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवीन तुम्हाला काकडी ह्याची. एवढे छोटे छोटे आहेत यायला लागलेत. ही काकडी हीच आता मोठी झाली ती दाखवीन मी तुम्हाला. तर अजून एक व्हिडिओमध्ये अजून एक दुसरा व्हिडिओ मी ॲड केला आहे, तो व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला तो बघा आणि मला सांगा. तर तो हा व्हिडिओ आहे. आमच्या घराशेजारी असे घराला लागूनच लगेच असे मोर येतात, भरपूर येतात मोर, लांडोर आणि त्यांची पिल्लं वगैरे पण आहेत, भरपूर येतात. सकाळी सकाळी भरपूर असतात. आणि ती छोटी जी काकडी दाखवली होती ना ती आता एवढी झाली दहा दिवसानंतर. आता ही मी काढून घेईन, ती दुसरी पण यायला चालू झाली आहे, अजून लागले दोन चार. आता दहा दिवसानंतर हे गाजर बघा मोठे पण झालेत आणि त्यांना आता कलर यायला लागला आहे. गाजराचा कलर यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याची साईज पण आता वाढलेली आहे. अजून एक महिन्यात बहुतेक करून गाजर मिळतील आम्हाला. कलर पण किती छान यायला लागला आहे बघा, अजून लहान आहे तरी इतका कलर छान दिसतोय. तर एक महिन्यानंतर बहुतेक करून गाजर काढण्यासाठी येतील. मी गाजर हे पहिल्यांदाच लावलेत त्यामुळे मला पण इतकी आयडिया नाही आहे, पण आता बघूयात कसे होतात ते. तर हे लिंबूचं आहे, लिंबूला पण दहा दिवसापूर्वी फुलं आली होती आणि आता त्याचे दहा दिवसानंतर असे एवढे लिंबू तयार झालेत.
तर आता मिरच्या, ह्या मिरच्या तर आम्ही घरात लागतील तशा बऱ्याच काढून घेतल्यात. तर पण आज म्हटलं की सगळ्या आता मिरच्या ज्या आहेत मोठ्या झालेल्या त्या सगळ्या काढून घेऊयात, कारण त्या झाडांना पण ओझं होतं या मिरच्यांचं. भरपूर अशा मिरच्या लागल्यात. तीनच रोपं आहेत मिरचीची, तर आज सगळ्या काढून घेणार आहे मी. बघीन ह्याची लोणचं वगैरे मिरचीचं घालून घेईन मी. तर इतक्या मिरच्या आलेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला का हे सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण चॅनल विसरू नका. Thank you for watching.